आणि माझाेड येथे रेणुका माता देवीचं अतिशय सुंदर असं देवस्थान आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून रेणुका देवी देवस्थान, देवस्थानचा परिसर आणि त्या देवस्थानचा इतिहास हे सगळं आपल्यासमोर मांडण्याचा एक प्रयत्न करणार आहे. तर चला आता जाऊया माझाेड या ठिकाणी. चला. गोरेगावपासून साधारणतः 6 किलोमीटर अंतरावर रेणुका देवी संस्थान आहे. हे बघा, आपल्याला समोर जे ज्या झाडामध्ये दिसते ते आहे रेणुका देवी संस्थान, रेणुका माता मंदिर माझाेड. हो ना, हे आहे माझाेड देवी देवस्थान, रेणुका देवी देवस्थान माझाेड. अतिशय सुंदर असं देवस्थान आहे. हे बघा, आलो आता मंदिराच्या मुख्य महाद्वाराजवळ. ठिकाणी असलेल्या देवस्थानाचं प्रवेशद्वार. सावकारसुद्धा आले इकडे पहा, दर्शनाला आलेले आहेत. हे बघा मंदिर किती छान आहे. महाद्वार अतिशय मंदिराचं छान आहे. दोन्ही बाजूला रक्षकाच्या अतिशय आकर्षक अशा मूर्ती बनवलेल्या आहेत. चला या महाद्वारातून आता आपण जाऊया आतमध्ये. हा आहे मंदिराचा परिसर. अतिशय सुंदर रीतीनं झाडं या ठिकाणी अगदी रांगेत लावलेली आहेत आणि त्यामुळं मंदिराची शोभा अतिशय वाढून दिसते. मध्ये पिंपळाचं अतिशय सुंदर असं छान असं झाड आहे, त्याला ओटा केलेला आहे. असा हा संपूर्ण मंदिराचा परिसर आहे आणि या बाजूला आहे मंदिराचं कार्यालय. रेणुका माता मंदिराच्या महाद्वारामधून आत प्रवेश केल्याच्या नंतर या दोन्ही बाजूनं अतिशय सुंदर अशा हातात शंख घेतलेल्या देवीच्या मूर्ती आहेत. अप्सरा आहेत या, यांच्या मूर्ती आहेत. या बाजूने एक मूर्ती आहे आणि या बाजूनं सुद्धा एक चांगली मूर्ती आहे. याच्यामुळे या मंदिराच्या शोभेमध्ये भर पडलेली आहे. या महाद्वारातून आपण प्रवेश केल्याच्या नंतर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये आपल्याला झाडं बघा कशी छान पद्धतीनं लावलेली आहेत आणि हे झाडामुळे या मंदिराची शोभा आणखीनच उठून दिसत आहे. तर चला आता तुम्हाला मुख्य मंदिर मी दाखवतो. फिरवा इकडं असं बस. भैरवनाथाची हातात गदा घेतलेली महादेवाची ही अतिशय सुंदर मूर्ती या ठिकाणी लक्ष वेधून घेते. आणि या ठिकाणी आहे गोमाता, तिथं वासरूसुद्धा आहे. अतिशय सुंदर अशी मूर्ती गोमातेची सुद्धा आहे.
या ठिकाणी आपण नारळ फोडून देवीला अर्पण केल्याच्या नंतर आपण भक्तांना सुद्धा प्रसाद वाटू शकतो. आणि या ठिकाणी हे बघा वडाचं झाड आणि वडाच्या झाडाच्या विषयी असं म्हणतात की वडाचं झाड कधीही वाळत नाही किंवा मृत होत नाही. त्याला अक्षय वट म्हणतात. अक्षयवट म्हणजे अक्षय जिवंत राहणारा वट वृक्ष. आणि या ठिकाणी सुद्धा पुरातन अशी बारव आहे. लहान लहान मुलं या ठिकाणी येतात. काही अपघात होऊ नये म्हणून याच्यावर लोखंडी जाळी टाकलेली आहे आणि अगदी वरच पाणी आहे. 5 फुटावर फक्त पाणी या ठिकाणी, 5 फुटावर. आणि ज्यावेळेस देवीची या ठिकाणी स्थापना झाली त्या वेळेपासूनच या ठिकाणी हे तीर्थ आहे. आणि तीर्थ म्हणजे तीर्थक्षेत्र म्हणजे काय, तर हे देवीचं आहे क्षेत्र आणि या ठिकाणी तीर्थ. आपल्या पूर्वीच्या सगळ्या मंदिरामध्ये बारव किंवा पाण्याची व्यवस्था असते आणि त्याला तीर्थ म्हणतात. आणि तीर्थ आणि क्षेत्र या दोन्हीचं मिळूनच तीर्थक्षेत्र झालेलं आहे. आणि हे बारवेचं फक्त 5 फुटावर पाणी आहे. खरं म्हणजे मंदिर उंचावर आहे, पण तरी 5 फुटावर या ठिकाणी पाणी आहे. चला आता तुम्हाला मंदिराकडे दर्शनाकडे नेतो. मंदिराच्या आवारातून मंदिराकडे जाण्यासाठी या अतिशय सुंदर अशा पायऱ्या आहेत. या पायऱ्यानं चढून गेल्याच्या नंतर आपण मुख्य जे मंदिर आहे, मूळ मंदिर, या ठिकाणी पूर्वी जुनं मंदिर होतं, त्यानंतर या ठिकाणी नवीन मंदिराचं बांधकाम केलं ना, अतिशय सुंदर असं आहे. हे बघा मंदिराचं बांधकाम अतिशय सुंदर असं केलेलं आहे. तुळशी वृंदावन या ठिकाणी आहे, त्रिशूळ आहे आणि या ठिकाणी होम करण्यासाठी होमकुंडसुद्धा आहे. या ठिकाणी नवरात्रामध्ये होम केला जातो. हे आहे मुख्य मंदिर. आणि या मंदिरामध्ये रेणुका मातेची पुरातन अतिशय छान अशी सुंदर अशी मूर्ती आहे. या परिसरातून मोठ्या प्रमाणात भक्त दर्शनासाठी येत असतात. आता आपण सुद्धा, मी सुद्धा आता मंदिरामध्ये जातो आणि दर्शन घेतो. या पुढे या, चालत या. आता आहे रेणुका मातेच्या आत अगदी गाभाऱ्यामध्ये आणि रेणुका मातेचा अतिशय सुंदर असा मुखवटा या ठिकाणी आहे, आकर्षक आहे आणि हे जागृत देवस्थान आहे. नागनाथराव जाधव हे या ठिकाणी सेवा करतात, पूजा करतात, आरती करतात, पुजारी आहेत या ठिकाणचे. तर आज योगायोगानं आलो तर ती या ठिकाणी होते. तर अशी रेणुका मातेच्या मंदिरामध्ये येऊन दर्शन घेण्याचा योग आला.
आणि गाभाऱ्यामध्ये रेणुका मातेचा अतिशय सुंदर असा मुखवटा या ठिकाणी आहे, पुरातन आहे. नवरात्रामध्ये मोठ्या प्रमाणात भक्त या ठिकाणी येतात दर्शनासाठी. नवरात्रामध्ये मोठा उत्सव या ठिकाणी असतो. आज मंदिरामध्ये येण्याचा योग आला, रेणुका मातेचं दर्शन घेण्याचा योग आला आणि या माध्यमातून मी या देवस्थानचं महत्त्व जे आहे किंवा इतिहास आहे ते सुद्धा सांगणार आहे. त्या अगोदर हे रेणुका मातेचा मुखवटा आणि या ठिकाणी दर्शन आपण करूया. चला.
दर मंगळवारी देवीला चांदीचा टोप लावण्यात येत असते. 1.25 किलोचा चांदीचा टोप आहे. आणि नवरात्र सणवार काही जर असेल तर देवीच्या पादुका ह्या 1.25 किलोच्या चांदीच्या पादुका सोबत आहेत.
अच्छा.
हां, दर मंगळवारी इथं आणण्यात येत असते. त्या शृंगार सगळा चढवल्या जात असते.
अच्छा.
हां.
महाराजांनी सांगितलं की या ठिकाणी दर मंगळवारी देवीला पूर्ण श्रृंगार चढवला जाते आणि दर मंगळवारी, कारण देवीचा वार मंगळवार आहे, तर मंगळवारी संपूर्ण देवीचा शृंगार केला जातो आणि म्हणून मंगळवारी या ठिकाणी येणाऱ्या भक्तांची जास्त संख्या असते.
भाविक भक्त जास्त
ही शनिदेवाची या ठिकाणी मूर्ती आहे आणि त्यामुळे या ठिकाणी आलेले भक्त दर्शन शनी महाराजाचं सुद्धा या ठिकाणी दर्शन होते.
जय शनिदेव.
रेणुका मातेचा मुख्य जे मंदिर आहे त्याच्या बाजूलाच हे अलीकडे थोडं नागरताची जी आई आहे त्यांचं सुद्धा या ठिकाणी मंदिर आहे आणि किती सुंदर बनवलेलं आहे बघा. आणि हे याच गावातले म्हणजे माझोडचेच सोपानराव जाधव म्हणून हे एक शिल्प कला करणारे आहेत. त्यांनी त्यांच्या स्वतःच्या बुद्धीनं अतिशय सुंदर असं शिल्पकलेचा नमुना या ठिकाणी बनवलेला आहे. बघा, ग्रामीण भागातसुद्धा अतिशय म्हणजे होतकरू चांगलेसुद्धा शिल्पकार असतात. आणि आतमध्ये आहे नागरताच्या देवीच्या आईचा मुखवटा. मंदिराच्या परिसरात ह्या दोन दीपमाळा आहेत, एक या बाजूला आहे आणि एक त्या बाजूला आहे. पूर्वीच्या काळामध्ये जेव्हा उत्सव असायचे त्यावेळेस याच दीपमाळेवर दीप लावून उत्सव साजरे केले जायचे आणि दीप लावण्यासाठी यावर व्यवस्था आहे. अतिशय सुंदर मंदिर आहे, पण या मंदिराचा इतिहास काय आहे हे सुद्धा या माध्यमातून मी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. इथून जवळच गुगुळ पिपरी नावाचं गाव आहे आणि त्या ठिकाणी दाजीबा पांडे म्हणून नावाचे एक देवीचे भक्त होते. तर ते होते माहूरच्या रेणुका मातेचे भक्त. ते दरवर्षी रेणुका मातेची वारी करायची आणि मग पुढं वयोवृद्धापनामुळं त्यांना जाण्याचं थोडं अडचण येऊ लागली आणि तरीसुद्धा वारी चुकू नये म्हणून ते त्या ठिकाणी गेले. गेल्याच्यानंतर त्यांच्या अंगामध्ये ताप होता, आजारी होते आणि म्हणून रेणुका मातेच्या मंदिराच्या पर्यंत पोहोचण्याच्या अगोदरच अलीकडेच त्यांना ताप अधिक वाढला, आजार वाढला आणि म्हणून ते त्या ठिकाणी एक आमराई होती, त्या आमराईमध्ये आराम करू लागले. देवीकडे जाणं शक्य नाही असं त्यांना वाटू लागलं आणि मग ते तिथं झोपले. तेव्हा रेणुका माता स्वतः त्या ठिकाणी आल्या आणि त्यांनी सांगितलं की तू माझा निस्सीम भक्त आहे, आता तू वयोवृद्धपणामुळं, आजारपणामुळं तुला आता माहूरला येणं शक्य नाही, वारी करणं दरवर्षी शक्य नाही, म्हणून मीच आता तुझ्यासोबत तुझ्या घरी येते असं देवीनं आश्वासन दिलं आणि म्हटले की आता तू पुढं चाल, तुझ्या मागं मागं मी येते, पण अट एक आहे की तू मागं वळून बघायचं नाही. मग ते पांडे महाराज निघाले आणि मागं मागं देवी निघाली. असं करत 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 ते या माळावर आल्याच्या नंतर त्यांच्या मनामध्ये थोडक्यात शंका आली की आपण देवीने सांगितलं की मागं येते, पण आली का नाही, म्हणून मागं वळून बघावं असं त्यांना वाटलं. त्यांनी मागं वळून बघितलं, बघितलं तर मागं देवी स्वतः येत होती. मागं बघितल्या बघितल्या देवी याच ठिकाणी थांबली आणि सांगितलं की तुला मी आड घातली होती भक्ता, पण तू मागं वळून बघितलं आणि त्याच्यामुळं आता मी याच ठिकाणी राहणार आहे, इथून पुढं तुझ्या घरी येणार नाही. म्हणून या ठिकाणी ती देवीची स्थापना झाली आणि तेव्हापासून या ठिकाणी देवीचं मंदिर स्थापन झालं. गावकऱ्यांनी, या परिसरातल्या भक्तांनी मिळून अतिशय सुंदर असं मंदिराचं बांधकाम या ठिकाणी केलेलं आहे. नवरात्रामध्ये या ठिकाणी मोठा उत्सव असतो. 9 दिवस इथं नवरात्र साजरे केले जातात. परिसरातून, गावातून अनेक भक्त या ठिकाणी मोठ्या संख्येने येतात आणि नवरात्र उत्सव साजरा केला जातो. तर आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर शेअर, लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. चला, धन्यवाद. रेणुका माता की जय.